तर काल पितृमोक्ष अमावस्या झाली आणि पितृमोक्ष अमावस्येला आमच्याकडे ना कोहळ्याचे बोंड बनवले जातात. तर हे गोडवाले बोंड आहेत आणि हे कोहळ्यापासून तयार केलेले जातात. आणि हा कोहळा गावाकडील गावरान कोहळा आहे. आपले बाजारात जे भाजी कोहळे वगैरे मिळतात तसा नाही आहे. तर हे खास करून या कोहळ्याचे बोंडच छान वाटतात. तुम्ही भाजी बनवायला गेले तर याची गोडसर भाजी बनते. तर तेच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही रेसिपी माझी आजी, माझी आई जसे बोंड करते त्याच पद्धतीचे मी तुम्हाला कोहळ्याचे बोंड दाखवणार आहे. तर चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. तर मी सविता, Savita Smart Recipe या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. आणि आता इथे मी घेतलेला आहे एक कोहळा घेतलेला आहे आणि हा शेतामधला कोहळा आहे आणि याला मी आता छान असं कट करून घेत आहे. तर तुम्ही कट पूर्ण कोहळा अख्खा जर यूज करायचा असेल तर त्याला वरचं पण साल तेव्हाच्या तेव्हा तुम्ही काढून घेऊ शकता. पण मला आता अर्धाच करायचा आहे आणि अर्धा ठेवायचा असल्यामुळे मी आधी त्याला कट करून घेतला आहे आणि त्यानंतर मग मी याचं वरचं जे साल आहे ते काढून घेत आहे. कारण वरचं साल खूप कडक असतं तर ते बोंड करण्यासाठी काढावंच लागते. तर इथे आता साल काढून झालेला आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे असे पीस करून घ्यायचं आहे. खूप बारीक खूप मोठे कसेही करा, फक्त याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर आता आपण हा कोहळा मी कुकरमध्ये शिजवून घेत आहे, म्हणजे झटपट होते आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये कोहळ्याचे काप टाकून घेतलेले आहे आणि आता याला एकदा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मी ते करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास पाणी टाकत आहे, कारण कोहळ्याला ऑलरेडी पाणी सुटते आपण शिजवत असताना, त्यामुळे फक्त मी अर्धा ग्लासपेक्षा पण कमी असेल इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि कुकरला आपण फक्त 3 शिट्ट्या लावून घ्यायच्या आहे स्पीडमध्ये, स्लोमध्ये नाही, स्पीडमध्ये याला 3 शिट्ट्यावर शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला 3 शिट्ट्यानंतर कोहळा छान शिजलेला आहे, छान झालेला आहे. तर आता आपण यामध्ये त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या कोहळ्याच्या गुठळ्या वगैरे असतात तर त्या म्हणजे आपण प्लेन करून घ्यायच्या आहेत. तर मी ते आता बीटरच्या साहाय्याने छान त्याला असं स्मूथ करून घेतलेलं आहे आणि एकसारखं दिसत आहे, छान आपला जसा हलवा असतो त्या पद्धतीचा दिसत आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये थोडंसं पाणी वाटत आहे, ओलसर आहे, त्यामुळे आता आपण याला थोडंसं आधी हे पाणी ड्राय करून घ्यायचं आहे. यासाठी 5 मिनिटं याला स्लो गॅसवर ठेवून द्यायचं. 5-7 मिनिटांमध्ये हे छान होते. त्यानंतर मी यामध्ये पाऊण शेर म्हणजेच पाऊण शेर इथे साखर टाकलेली आहे. तर सॉरी, तो साखर टाकण्याचा व्हिडिओ माझ्याकडनं सेव्ह नाही झालेला, त्यामुळे पण मी तुम्हाला सांगत आहे इथे मी पाऊणशेर साखर टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण फक्त अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण जेवढी साखर घेतलेली आहे तेवढीच आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता याला आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपलं चम्मच या पद्धतीचं त्यामध्ये स्टेबल राहणार तेव्हा समजायचं की आपलं हे मिश्रण छान शिजलेलं आहे. आणि आता गॅस ऑफ केलेली आहे मी आणि त्याला थंड करून घेत आहे. तर ते थंड होतपर्यंत आपण आता कणिक भिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत आणि त्याला कोरडं नाही वापरायचं आहे यामध्ये बोंडांसाठी. तर हे छान भिजवून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपण पोळी वगैरे करतो त्यापेक्षा सॉफ्ट केली तरी चालते. तर इथे बघू शकता मी असं सॉफ्ट असं कणकीचा डो तयार केलेला आहे. आणि आता आपलं बॅटर पण आता छान थंड झालेला आहे, तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने कणिक भिजवून या बोंडांमध्ये वापरण्याचं कारण हेच आहे की या पद्धतीने बोंड केले तर ते इतके सॉफ्ट बनतात, छान असे लुसलुशीत बनतात. आणि जर तुम्ही कोरडी कणिक घेतली तर वरून क्रंची क्रंची राहतात आणि आतमधून सॉफ्ट राहतात. पण दोन्ही पद्धतीचे बोंड खूप छान वाटतात, पण खायला टेस्टी इतके सॉफ्ट हे बोंड छान लागतात. तर आता इथे जी आपण कणिक भिजवून घेतलेली आहे आणि मिश्रण टाकलेलं आहे, तर आता याला एकजीव असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकही गुठळी दिसायला नको. तरी तुम्ही बघू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर झालेलं आहे आणि मी चम्मचने त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे आधीचा कलर आणि आताचा कलर तुम्ही बघू शकता खूप चेंज झालेला आहे. तर आता मी यामध्ये 1.5 चम्मच खसखस टाकून घेतलेली आहे आणि 1 चम्मच खोबरा किस टाकून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर यामध्ये इलायची पावडर, जायफळ पावडर पण टाकू शकता. तर आता आपलं बॅटर तयार आहे आणि मी हे बोंड करतानाच्या वेळेला मिक्स करून घेणार आहे. तर एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण बोंड टाकून घ्यायचे आहे. तर तेल यासाठी आधी छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस स्लो करून आपण यामध्ये बोंड टाकून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होते, आपले बोंड छान सॉफ्ट होतात, नाहीतर काय होते वरून ते जळायला लागतात. आणि आपण छान मीडियम गॅसवर त्याला आधी शिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याला आलटून पालटून दोन्ही बाजूने याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण बोंड टाकून घेऊया. तर आमच्याकडे ना हे अकरपकाला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला, त्यानंतर दसऱ्याला म्हणजे पोळ्यापासून हे कोहळ्याचे बोंड स्टार्ट होतात. म्हणजे गावाकडे शेतामध्ये कोळे निघाले की याची सुरुवात होते आणि इतके सगळ्यांच्या घरी तर खूप सारे बनवलेले जातात आणि सगळ्यांनाच खूप आवडतात. आणि हे जितके शिळे झाले म्हणजे आज बनवले आणि उद्या खाल्ले तर अजून हे टेस्टी लागतात.
तर तुमच्याकडे तुम्ही बोंड कशा पद्धतीने करता, सुक्या म्हणजे कोरड्या कणकीचे करता की कणिक भिजवून करता, हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल आणि माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला तुमच्या फॅमिली फ्रेंडपर्यंत शेअर करा. तर आपण याला आधी छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही लगेच टाकले आणि लगेच ढवळायला गेलं तर ते चिपकून जातात. त्यामुळे याला आधी छान स्टेबल होऊ द्यायचं, शिजू द्यायचं आणि त्यानंतरच आपण याला पलटवून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता एक बाजू आपली छान झालेली आहे, खालची बाजू. तर आता मी पलटवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तर आपल्याला या बाजूने पण याला छान शिजवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याला अजून ब्राऊन करू शकता, तरी पण ते सॉफ्टच राहणार आहे, कारण आपण कणिक ही भिजवून टाकलेली असल्यामुळे. तर आता इथे आपले बोंड छान झालेले आहे, कलर पण छान आलेला आहे, ब्राऊन झालेला आहे. तर आता मी हे काढून घेते आणि काढण्यासाठी मी इथे असं तारवाल्या जाळीचा उपयोग करत आहे. त्यामुळे काय होते, आणि टिश्यूवर नाही टाकायचे, कारण हे जेव्हा गरम गरम असतात तेव्हा टिश्यूला चिपकून जातात. त्यामुळे जेव्हा आपण हे तेलातून काढतो तेव्हा प्लेटवर वगैरे टिश्यू नाही घ्यायचा आहे, एक जाळी असलेलं भांडं घ्यायचं. त्यामुळे काय होते, त्याचा जो एक्स्ट्रा तेल असतो तो बाहेर निघून जातो. आणि इथे या पद्धतीची जाळी मी घेतलेली आहे आणि आता मी बोंड पूर्णपणे काढून घेत आहे आणि याच पद्धतीचे मी बोंड तयार करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे आणि खसखस भरलेले आपले बोंड तयार आहे. आणि ते लक्षात ठेवायचं फक्त की जेवढी आपण साखर यामध्ये टाकत आहोत तेवढीच आपण कणिक भिजवून यामध्ये ऍड करायची आहे आणि ती छान मिक्स होऊ द्यायची आहे. जर तुम्ही ते मिक्स नाही केली तर काही ठिकाणी कणिक तर काही ठिकाणी कोळा असं त्याचं चव येणार आहे. फक्त हे गोष्ट लक्षात ठेवायची आणि खूप टेस्टी लागतात, तर नक्की बनवून बघा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.